एक महत्त्वाची बातमी आहे. उपनगरीय गाडीच्या प्रथम वर्गाच्या डब्यात जड वस्तू फेकून मारल्यामुळे तरुणी गंभीर जखमी झाली आहे. मुंब्रा आणि दिवा स्थानकांच्या दरम्यान ही घटना घडली आहे. रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली आहे. कांचन हटले असं या तरुणीचं नाव असून ती दिव्याची राहणारी आहे. खासगी कंपनीत ती मोठ्या पदावर कार्यरत आहे. तिच्यावर डोंबिवलीतल्या खासगी रुग्णालयात सध्या उप- उपचार सुरू आहेत. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी आतिश भोईर सध्या आपल्या संपर्कात आहेत. आतिश, काय नेमकं कारण होतं, काय नेमका प्रकार घडला, सध्या तरुणीची प्रकृती कशी आहे?
भूषण, रात्री कामावरून सुटल्यानंतर साडेआठची जी लोकल होती त्यांनी ती प्रवास करत होती. मुंब्रा आणि दिव्याच्या दरम्यान फर्स्ट क्लासमध्ये एक अचानक असा मोठासा कोणता तरी जड वस्तू ही डायरेक्ट तिच्या तोंडावरती लागल्यामुळे गंभीर जखमी झालेली आहे. तिचे जे दात वगैरे आहेत ते सुद्धा तुटलेत आणि पूर्ण जो चेहरा आहे तो सुद्धा पूर्ण खराब झालेला आहे. त्याच्यामुळे आता पुन्हा तिला डोंबिवलीच्या एका खाजगी रुग्णालयामध्ये ॲडमिट सुद्धा केलेलं आहे. तिची प्रकृती गंभीर आहे. पण पुन्हा एकदा रेल्वेच्या प्रशासनाने जे रेल्वे ट्रॅक जवळची जी कोणतीही वस्तू फेकणार किंवा दगड फेकणार जे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे रेल्वे वरती पुन्हा सुरक्षिततेचे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. भूषण.
धन्यवाद आतिश या सविस्तर माहितीसाठी.
आणि खिडकीजवळ बसलेला.